उत्तर कॅलिफोर्नियामध्ये लागलेली आग तब्बल तीन लाख साठ हजार एकरावर पसरली आहे. अमेरिकेतील ही सगळ्यात मोठी आग असल्याचं बोललं जात आहे. जाळपोळ झाल्यामुळे ही आग पसरल्याचं कॅलिफोर्नियाच्या फॉरेस्ट्री अँड फायर प्रोटेक्शन विभागाचं म्हणणं आहे. देशभरात सव्वीस हजारहून अधिक अग्निशमन आणि इतर कर्मचारी ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करतायत. यामुळे लासेन व्हॉल्कॅनिक नॅशनल पार्क बंद करण्यात आला असून पश्चिमेकडील किनारी भाग सुद्धा रिकामा करण्यात आलाय. आणखी एक दीर्घ उष्णतेची लाट येण्याचा अंदाज असल्याची माहिती लॉस एंजलिस येथील हवामान शास्त्रज्ञ डॅनियल स्वेन यांनी दिली आहे. ही आग कदाचित अनेक आठवडे चालूच राहील असा इशाराही त्यांनी दिलाय. Shraddha Shirke, Pudhari news.